नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार का घेतली त्याचं विश्लेषण अजूनही सुरू आहे, कारण काल आनंदराज आंबेडकर, राजरत्न आंबेडकर आणि सज्जाद नोमानी आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये मध्यस्थी करणारे खान नावाचे व्यक्ती आणि आपल्या चर्चेमध्ये सांगितलं की आमच्या याद्या तर त्यांच्याकडे गेलेल्याच होत्या. मग राजरत्न आंबेडकर यांनी त्या याद्यांचे तपशील पण दिले. दुसरीकडे जेव्हा मुंबईमध्ये रश्मी शुक्ला यांच्या संदर्भातली पत्रकार परिषद झाली तेव्हा श्री शरद पवार यांनी ह्या निर्णयांचं कौतुक केलं. ते असं म्हणाले की योग्य निर्णय आहे आणि मनोज जरांगे पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असल्यामुळं त्यांचा रोष एका अर्थाने त्या वाक्यातनं शरद पवार यांनी पण सांगून टाकला. अशा वेळेला ॲडव्होकेट असीम सरोदे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे आमच्याकडे. त्यांना मी यासाठी बोलवलं की त्यांनी खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आणि त्यानंतर त्यांच्यासह इतरांनी केलेल्या चर्चेमुळे बहुधा मनोज जरांगे पाटील हे ह्या निर्णयाप्रत आलेत असं वाटतंय. पण ही चर्चा झाली केव्हा मग?
साधारणतः 2 दिवसापूर्वी मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो आणि माझा उद्देश हा होता की आम्ही लोकशाही वाचावी आणि संविधानिकता टिकून राहावी यासाठी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सातत्याने प्रयत्न केले. 75 सभा मी आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी घेतली आणि त्यामुळे मला असं वाटलं की विधानसभेमध्ये तो जो ट्रेंड आहे तो कायम असला तरी पण तो मजबूत झाला पाहिजे आणि लोकशाहीसाठी काम करणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे. या उद्देशाने मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, कारण की त्यांची भूमिका सातत्याने मराठा आरक्षण झालं पाहिजे अशी आहे. मराठा समाजामध्ये जे हातावर पोट असणारे आहेत, गरीब आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टीने ते काम करत आहेत. मग ती सामाजिक परिवर्तनाची त्यांची जी भूमिका आहे ती निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने कमी होऊ शकते. त्यांचं महत्त्व कमी करणं हा काही लोकांचा उद्देश आणि अजेंडा आहे हे मी त्यांना सातत्याने सांगण्याचा प्रयत्न तसंही फोनवरून करत होतो. त्यानंतर मी त्यांना स्पष्टपणे हे सांगितलं की तुम्हाला निवडणुकीत तुम्ही उभे राहा, निवडणुकीत उभे राहूनच दाखवा, निवडणुकीत उमेदवार निवडून आणून दाखवा, असं सातत्याने कोण म्हणत आहेत ते तुम्ही चेहरे समोर आणा. तर त्या चेहऱ्यांमध्ये महत्वाचे आहे देवेंद्र फडणवीस, त्याच्यामध्ये आहे आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि असे काही लोक जे 4-5 जण
दरेकर होते, जे की भाजपचे आणि महायुतीचे समर्थक,
महायुतीचे समर्थक आहे, काही तिसऱ्या आघाडीमधले आहेत. तर त्यांचे नावं मी त्यांना सांगितले. त्यांना सांगितलं की हे चेहरे समोर आणल्यावर तुम्हाला काय वाटते, त्यांचं राजकारण तुमच्या माध्यमातून करण्याचा त्यांचा विचार जर असेल तर तशा राजकारणाला तुम्ही बळी पडायला नको, कारण की मराठा आरक्षणाची तुमची भूमिका जी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता झालं पाहिजे अशी आहे.
कोणत्याच आरक्षणाबद्दलचं तुमचं चुकीचं मत नाही. अशा वेळेस संपूर्ण समाज तुमच्या मागे उभा राहिलेला असताना ती तुमची प्रतिमा मलिन करण्याचा किंवा पुढच्या निवडणुकीनंतर तशी प्रतिमाच तुमची राहणार नाही आणि मराठा समाज तुमच्या मागे राहणार नाही, अशा पद्धतीची जी रणनीती आखली जात आहे त्याला तुम्ही बळी पडू नका.
हो.
तेव्हा मला ते म्हणाले की मी देवेंद्र फडणवीस यांच्या खूप विरोधात आहे, कारण की त्यांनी मला हलक्यात घेतलं, त्यांनी मराठा आरक्षणाची खिल्ली उडवली, त्यांनी असा आविर्भाव दाखवला, असं त्यांचं म्हणणं होतं की हे मराठा आरक्षणसुद्धा जे आंदोलन आहे ते मी मॅनेज करून टाकीन किंवा ते मला ॲडजस्ट करता येईल, अशा पद्धतीने सातत्याने त्यांची भूमिका होती. त्यांचे जे खानदेशमधले नेते सतत येऊन त्यांना जे सांगत होते त्याचासुद्धा त्यांना राग आला होता.
अच्छा, आपले हे मंत्री.
हां, आणि त्याच्यामुळे ते म्हणाले की मी उमेदवार भाजप विरुद्ध उभे करणार. आता ते सरळ मनाचे असल्यामुळे किंवा राजकारणाचा खूप जास्त तशा पद्धतीने राजकारण म्हणून विचार न केल्यामुळे ते तसं म्हणत असतील की मला भाजप विरुद्ध उमेदवार उभे करायचे आहे, मी बाकी कोणाविरुद्ध नाही. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही जिथे भाजप विरुद्ध उमेदवार उभे करणार तिथे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार असणार, एखाद्या वेळी राष्ट्रवादी शरद पवार यांचा उमेदवार असणार किंवा काँग्रेसचा उमेदवार असणार. मग तुम्ही एक प्रकारे लोकशाहीच्या जवळ असणाऱ्या पक्षांना हानी पोचवणारं राजकारणामध्ये तुमचा उपयोग होतो आहे की नाही हे तुम्ही बघा.
राईट.
तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं.
थोडक्यात तुम्ही हे लक्षात आणून दिलं की महायुतीचेच नेते तुम्हाला निवडणूक लढायला भाग पाडतायत आणि तुम्ही त्याला बळी पडत आहात, बरोबर?
हो, हे त्यांना लक्षात आलं की हो, म्हणजे मी त्यांच्याशी जे बोललो ते तुम्हाला सांगतो, त्यांना हे लक्षात मी आणून दिलं.
हे तुम्ही लक्षात आणून दिलं त्यांना. हे फोनवरती तुम्ही किती वेळेला बोललात आणि परवा 2 दिवसापूर्वी जेव्हा तुम्ही भेटलात तेव्हा प्रत्यक्षात ही भेट किती वेळ झाली?
पण फोनवर तुटक तुटक बोलणं होत होतं, कारण की खूप लोक त्यांच्या आजूबाजूला सतत असतात, त्यामुळे काही बोलणं होत नव्हतं. ते मग माझा फोन सुरू होता की एकूण मराठा आरक्षणाबद्दल बोलण्यासाठी ते माझ्या ऑफिसला आधी आले होते.
पण सतत फोन तुमचा चालूच होता तेव्हा.
जेव्हा पुण्यामधली केस होती त्या केसमध्ये पण मी त्यांना वकील म्हणून मदत केली. इथे ते 2.5 तास माझ्या ऑफिसला होते आणि तेव्हा मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी मला विचारलं कायदेशीर दृष्टिकोनातून काय आहे.
राईट.
मी त्यांना सांगितलं की भावनिक दृष्टिकोनातून केवळ वकील म्हणून विचार करणारे काही जण असतील, ते कायदेशीर भूमिका व्यवस्थित बरेचदा घेऊ शकत नाही, म्हणून माझं असं असं मत आहे त्यांना सांगितल्यावर ते पटलं.
राईट.
इथे 2.5 तास ते होते आणि म्हणून त्या संदर्भात बोलणं आमचं व्हायचं.
अच्छा.
मग ते मला म्हणायचे की तुम्ही अंतरवालीला या, आपण बोलू, डिटेलमध्ये आपल्याला चर्चा करायला पाहिजे. आणि जेव्हा मला कळलं की ते उमेदवार उभे करणार तर मी थोडा व्यथित झालो, म्हणून मी त्यांना फोन केला.
ठीक, असे किती वेळेला फोन झाले तुमचे की जेव्हा ते,
2-3 वेळा तुटकच बोलणं झालं, पण मग
आणि 2 दिवसापूर्वी जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही भेटलात ती किती तास चर्चा झाली
तर प्रत्यक्षात त्यांनी मला संध्याकाळी बोलावलं होतं, पण पनवेलला एका महोत्सवाचं माझ्या हस्ते उद्घाटन असल्यामुळे तिथून निघून पोचायला मला 9:30 वाजले आणि प्रचंड लोक त्यांच्याकडे होते, गाड्या होत्या, स्त्रिया आल्या होत्या खूप मोठ्या प्रमाणात.
रात्रीचे?
त्यांनी सांगितलं स्त्रियांना घरी जायचं असल्यामुळे त्यांच्याशी मी पटापट बोलून घेतो आणि तुम्ही थांबा. त्यांनी मला एका दुसऱ्या खोलीत बसवलं आणि ते बोलता बोलता ते संपवताना त्यांना वेळ झाला. तर साधारणतः 11:30 वाजले रात्रीचे आणि मग तिथे आमची मीटिंग सुरू झाली 11:30 वाजता, तर जवळपास 3 वाजेपर्यंत मी त्यांना
अरे बापरे, म्हणजे 4-4.5 तास तुम्ही प्रदीर्घ चर्चा केली, पण प्रत्येक मुद्द्यावर चर्चा झाली असणार.
हो, मुद्द्यावर म्हणजे ते कधी कधी काही होणारे विनोदी प्रसंग ते सांगत होते, गमती जमती सांगत होते आणि तेव्हा बोलणं पण आमचं सुरू होतं.
अच्छा.
तर परत परत आम्ही त्या विषयावर येऊन ते बोलत होतो.
पण ह्या काळात तुम्ही महाविकास आघाडीच्या काही महत्त्वाच्या नेत्यांशी त्यांचं बोलणं करून दिलं का? की कारण तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात राहिलात तर लोकशाहीवादी, कारण तुमचा लोकशाही तत्वावरती जसा माझा विश्वास आहे तसाच तुमचा पण आहे, तर ह्याची आपल्याला अडचण होईल हे तुम्ही दोन्ही बाजूला संवाद साधून दिला का? कारण ते महाराष्ट्राने समजून घेणं फार गरजेचं आहे.
नाही, प्रत्येकच राजकीय पक्षाला हे माहिती होतं. म्हणजे जसं महायुतीच्या लोकांना, विशेषतः भाजपला हे वाटत होतं की मनोजदादा जरांगे यांनी उमेदवार उभे केले पाहिजे, कारण की हरियाणामध्ये जसं जातीचं समीकरण तोडफोड करून आपल्या बाजूनी सत्ता त्यांनी घेतली, तसं इथे होऊ शकेल असं त्यांना वाटलं. कारण राहुलजी एक बघा की एका राज्यामध्ये, हरियाणासारख्या राज्यामध्ये जातीचं समीकरण बिघडवून किंवा वेगळ्या प्रकारचं घडवून निवडणूक जिंकल्यामुळे कोणत्याही माणसाला असं वाटेल आणि मग बुद्धी त्या माणसाची तशी सांगते त्याला की आपण हरियाणामध्ये जसं जिंकलो तसं आता इथे पण करू शकतो, आणि त्याच्यासाठी मग त्यांनी मनोजदादांना हेरलं आणि म्हणून त्यांना ते पाहिजे होते.
जे करू शकलो महाराष्ट्रात करू.
दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनाही माहीत होतं की मनोजदादा जरांगे यांनी मराठा उमेदवार उभे केले तर मतांचं विभाजन आपल्याला मारक ठरू शकते, आणि त्यामुळे त्याच्याबद्दल आता या निर्भय बनोच्या निमित्ताने बरेच राजकीय लोकांशी आमचा संपर्क आल्यामुळे ते संपर्कात होतेच आणि चर्चा पण आमच्या व्हायच्या फोनवरून की असं असं आहे.
उद्धव ठाकरेंच्या बरोबर, शरद पवार साहेबांच्या बरोबर,
उद्धव ठाकरेंच्या बरोबर, शरद पवारच्या यांच्या साहेबांसोबत आणि काँग्रेसमधल्या पण अनेक नेत्यांसोबत.
म्हणजे सगळ्यांना ह्यांना वाटायचं ना की मनोज जरांगे यांचे जर उमेदवार उभे राहिले तर महाविकास आघाडीला याचा फटका बसणार आहे.
गोंधळाची परिस्थिती होईल असं त्यांना वाटत होतं, पण बऱ्याच ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता होतीच.
ओके.
आणि जसं आता पण आपण पाहतो की अपक्ष उमेदवार, बंडखोर उमेदवार म्हणून जे काही उभे केलेले आहे भाजपनी ते त्यांचेच आहेत, <laughs> त्यामुळे पडला की अपक्ष आपलाच असं करून ते घेणार आहेत. पण ह्या राजकारणामध्ये मनोजदादा जरांगेंना हे लक्षात आणून दिलं मी की अशा अशा पद्धतीने तुमचा उपयोग होणार आहे, आणि मग उद्या जर एक 5-10 उमेदवार आपले आले तरीसुद्धा मराठा आरक्षणाची भूमिका ते मांडतीलच, त्यांचं ऐकलं जाईलच, त्यांना प्रश्न मांडण्यासाठी संधी तिथे मिळेल.
अशी काही शक्यता नाही. अगदी बरोबर.
या सगळ्या विधानसभेच्या कामकाजामध्ये तशी संधी मिळणं किती कठीण असते हे सगळं मी त्यांना सांगितलं.
पण मग ह्या 4.5 तासात तुम्हाला जे
आणि हे सुद्धा राहुलजी हे सुद्धा सांगितलं की 40 एखाद्या पक्षातले आमदार फोडून ते पैशाच्या आधारे त्यांचं मतपरिवर्तन करू शकतात आणि त्यांना आपल्या बाजूला घेऊ शकतात, तर 8-10 उमेदवार विकत घेणं हे त्यांना सहज शक्य आहे.
राईट
आणि तशा वेळेस मग मराठा समाजाची सहानुभूती तुमच्या प्रती जरी राहील किंवा मनोजदादांची यांनी फसवणूक केली तरी मराठा आंदोलन जे आहे ते एक प्रकारे विस्कळीत होण्याची शक्यता आहे, मी त्यांना सांगितलं.
राईट. 4.5 तासामध्ये तुम्ही त्यांचा उद्धव ठाकरेंशी, त्यांचं शरद पवारांशी काही बोलणं करून दिलं का? भूमिका म्हणून तुम्ही स्पष्ट करा असं काही बोललात का?
नाही, तशी परिस्थिती निर्माण झाली नाही बोलणं करून देण्याची, पण एका क्षणी असं वाटलं मला की आपण बोलणं करून द्यावं, कारण की त्यांनी साधा प्रश्न विचारला की जर मी त्यांच्यासाठी पूरक भूमिका घेतली तर मराठा आरक्षणाबद्दल त्यांचं मत काय, ते मला गॅरंटी देतात का की मराठा आरक्षण झालं पाहिजे. मला असं वाटतं की मनोजदादा जरांगेंनी आत्ता जी भूमिका घेतली आहे त्याचा अत्यंत स्वच्छ पद्धतीने विचार करून मराठा आरक्षण स्वतंत्रपणे झालं पाहिजे एकतर, नाहीतर OBC ला कोणत्याही प्रकारे हानी न पोचवता OBC आरक्षणाला शून्य धक्का लावला पाहिजे आणि त्यांना कोणताच धक्का न लावता OBC आरक्षणाला, कोणत्याच आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण कसं होऊ शकेल याच्याबद्दलची कमिटमेंट या सगळ्या पक्षांनी आता पाळली पाहिजे असं मला वाटतं. एका क्षणी असं झालं की त्यांनी म्हटलं की मग मला त्यांनी गॅरंटी दिली पाहिजे. मग मी म्हटलं की गॅरंटी कशा स्वरूपात असणार, तर मनोजदादांचं म्हणणं साधं होतं की मग त्यांनी मला लिहून द्यावं. आता त्यांचा असा विश्वास आहे की शब्द माणसं पाळतात, पण राजकीय माणसांचे शब्द
बरं झालं तुम्हीच हे सांगितलं.
नाही, त्या साध्या माणसांचा विश्वासच असतो की राजकारणातले लोक शब्द पाळतात बाबा, मतदारांचे असतो.
आमचाही असतो पत्रकार म्हणून आणि मतदारांचाही असतो.
त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की लिहून दिलं पाहिजे.
पण तुम्ही फोन लावला होता का मग?
नाही, लावलं नाही. मी त्यांना हे म्हटलं मग की लिहून द्यायचं असेल तर मग काय काय लिहून पाहिजे आपल्याला, त्यातलं काय मॅटर काय असणार. <clears throat> तर तेव्हा ते ते म्हणाले तुम्ही शिकले लोक आहे, तुम्ही सांगा काय असेल.
हा भाबडेपणा आहे जरांगे पाटील, स्वच्छ मनाचा मनुष्य आहे, त्यामुळे असं घडतंय.
नाही, भाबडेपणा आहे पण आणि दुसरं ते साधा माणूस आहे, त्यामुळे त्यांनी म्हटलं मी त्यांना ते लिहून दाखवलं किंवा अशा अशा प्रकारे.
राईट. तुमच्या ह्या 4.5 तासाच्या मीटिंगमुळं ते कन्व्हिन्स झाले असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते मला असं थेट कन्व्हिन्स 100% झाले असं वाटलं नाही, पण ते म्हणाले की मग काही जणांना आम्ही पाठिंबा देऊ, काही जणांना आम्ही पाडू आणि त्याच्याबद्दल आम्ही निर्णय घेऊ, कारण एवढ्या लोकांच्या अपेक्षा माझ्याकडून वाढल्या आहे, इतके लोक भेटायला येत आहेत, तर त्यांना काय सांगायचं, त्यांना आपण विश्वास दिला पाहिजे, माझा आधार त्यांना वाटतो, तर त्यामुळे मी तो विचार करतो असं ते म्हणाले. त्यांनी त्वरित मला असं काही सांगितलं नाही की आम्ही काही उमेदवार उभे करणार.
जेव्हा अंतिम निर्णय त्यांनी घोषित केला त्या निर्णयामागे तुमची ही तळमळ, भूमिका, फोन आणि मीटिंग ह्या किती कारणीभूत असाव्यात असं तुम्हाला वाटतं?
बऱ्याच प्रमाणात असेल असं मला वाटते, कारण की प्रामाणिकता आपल्या डोळ्यात दिसत असते.
ओके.
माझा कोणताही राजकीय हेतू नाही हे त्यांना स्वच्छपणे दिसलं, त्यांचा पण कोणताही राजकीय हेतू या सगळ्या आंदोलनामागे नाही. माझी आरक्षणाबद्दलची स्पष्ट भूमिका आहे की सामाजिक न्याय आणि समानतेचं वातावरण येईपर्यंत आरक्षण कोणतंही असेल ते राहिलंच पाहिजे, टिकलंच पाहिजे आणि त्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, समान संधी मिळाली पाहिजे.
Right
ही माझं संविधानिक मत मी त्यांना सांगितलं, त्याच्यावर आमचं एकमतच आहे. त्यामुळे मग त्या प्रामाणिकपणामुळे कदाचित त्यांनी माझं ऐकून घेतलं की वेगळं बसून आम्ही एवढ्या वेळ बोललो आणि त्यांनी ते समजून घेतलं.
right
तर मी त्यांना ते सांगताना एक म्हटलं की तुम्ही एकनाथ शिंदेबद्दल काही बोलत नाही,
हा तर सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे.
तर तसं मी त्यांना विचारलं थेट, तर ते म्हणाले की बा परत तिथे पण त्यांचा साधेपणानेच त्यांनी उत्तर दिलं, प्रामाणिक उत्तर आहे ते त्यांचं, की ते म्हणाले की बा एकनाथ शिंदे माझ्याबद्दल काही वाईट बोलले नाही, मराठा आरक्षणाबद्दल काही वाईट बोलले नाही, तर मी त्यांच्याबद्दल का बोलू?
हां.
हे त्यांचं साधं मत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची फसवणूक केली असं त्यांना वाटते, देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलन फोडण्याचा प्रयत्न केला असं त्यांना वाटते, आणि तुमच्याच पत्रकारितेतले काही पत्रकार त्याच्यामध्ये सहभागी आहेत हे तुम्हाला पण माहिती आहे.
आता त्याबद्दल तुम्हीच एखादं पुस्तक लिहा ऑफ रेकॉर्ड.
नाही, त्याबद्दल मी <laughs>
मी जेव्हा लिहीन माझ्या रिटायरमेंट तेव्हा मी खूप सगळे
तर त्याच्यामुळे त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल, त्यांच्या प्रवृत्तीबद्दल राग आहे आणि म्हणून भाजपबद्दल राग आहे आणि ते थेट बोलतात ते सगळं.
राईट
मग ते हे पण मला म्हणाले की अजितदादा एकदा थोडंसं चुकीचं बोलले तर मी त्यांनासुद्धा सोडलं नाही आणि त्यांचं मी अत्यंत कडक शब्दात त्यांची मी काय असेल ते निषेध केला, हे त्यांनी सांगितलं.
मी थोडं थांबवतो.
हां
बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटेल की तुम्ही ज्या संविधान सभा घेतल्या त्याच्यामुळे वातावरण निर्मितीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मदत झाली. काय योग्य आणि काय अयोग्य ह्यावरती लोक बोलत राहिले, कारण तुमच्या 2-3 सभा मी स्वतः अटेंड केलेल्या. आता जेव्हा तुम्ही ही मध्यस्थीची भूमिका बजावली तेव्हा लोकशाहीप्रती तुमचा असलेला भाव हे मला मान्यच आहे, कारण ते तुम्ही, कारण जाहीर पत्रच तुम्ही आणि विश्वंभर चौधरी यांनी लिहिलेलं आहे पाठिंब्यात. अशा वेळेला काही जणांना असं वाटेल की असीम सरोदे यांनी महाविकास आघाडीच्या बाजूनं विधानसभा निवडणुकीमध्ये जन्मत जाऊ नये म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली, कारण त्यांना संविधानाला मानणारं सरकार सत्तेवरती यावं असं वाटतं. हे बरोबर आहे?
हां, आम्हाला असं वाटतं की हे तिन्ही पक्ष जे आहेत ना ते लोकशाहीच्या जवळ त्या मानाने आहेत, हे बाकीचे खूप दूर आहेत.
राईट. ह्या जवळ हाही शब्द म्हणजे त्यांनी असं म्हटलं नाही की लोकशाही मानणारे पक्ष.
हां, नाही म्हणजे आपण तसं डेअरिंग करू शकत नाही, कारण तुम्ही बघितलं की ज्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग या पक्षात परत जाणे येणे सुरू आहे, तर ही लढाई आहे ना आयडिओलॉजीची आमच्यासाठी, आणि त्या पक्षांसाठी मात्र ती जिंकण्याची आहे की आपल्या जास्तीत जास्त आमदार कसे येतील, आपला मुख्यमंत्री कसा होईल, ही लढाई त्यांची आहे. आमची लढाई आहे की आयडिओलॉजी कोणती जिंकणार.
खरं तर साही पक्षाचे, पण हे तुमचं म्हणणं काही अंशी बरोबर आहे.
हां, म्हणजे त्याच्यामुळे एक विचारधारा जी आहे ती लोकशाहीच्या जवळ असेल तर त्याला आपण आत्ता पाठिंबा द्यायचा.
हां,
हा आमचा प्रयोग विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही तोच आम्ही करत राहणार नाही. आम्ही विधानसभेच्या निवडणुकानंतर आम्ही थांबणार, कारण आमचं आमचं काम आहे.
राईट, बरोबर.
माझी वकिली आहे, विश्वंभर चौधरी यांचं पर्यावरणाचं काम आहे, तर ते आम्ही करत राहणार. आणि मनोजदादा जरांगे यांना सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आत्ता लोकसभेमध्ये जो एक टेम्पो तयार झालेला आहे आणि एक जी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातली लाट आहे महाराष्ट्रामध्ये, आणि ती महाराष्ट्रात केवळ विरोधी पक्षांमध्ये नाही, लोकांमध्ये नाही, तर स्वतः भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लाट आहे.
बरोबर आहे.
तर त्या संदर्भात त्यांनी विचार केला तर मग आत्ता आपल्याला महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायला पाहिजे, हे मी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे मी ते लपून ठेवलं नाही कधीच, ते मनोजदादांना पण मी सांगितलं.
राईट, बरोबर. आणि त्या मीटिंगमध्ये किती लोक होते मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर?
त्यांच्यासोबत त्यांचे एक दोघं जण आणखी होते, एक वकील होते त्यांच्यापैकी आणि माझ्यासोबत माझे काही वकील सहकारी होते.
राईट. आणि ते तुम्हाला एक प्रतिप्रश्न करतच असतील त्यांचे सहकारी.
हो.
राईट. अगदी शेवटचा प्रश्न, जेव्हा तुम्ही अशी भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलत होता तेव्हा त्याच्या आधी उद्धव ठाकरे यांच्याशी बोललात तुम्ही, शरद पवार साहेबांशी बोललात की हे उमेदवार विड्रॉल करण्याच्या दृष्टीने आपल्याला काही प्रयत्न करायला पाहिजेत, किंवा काँग्रेस पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांशी?
हा, म्हणजे अगदी जायच्या आधी काही असं बोलणं वगैरे झालं नाही, पण सातत्याने आमच्या ज्या चर्चा सुरू आहेत वेगवेगळ्या नेत्यांशी त्याच्यामध्ये हा मुद्दा आहेच की आपण
राईट. जरांगेंनी उमेदवार उभा करू नये,
एकूणच जातीच्या आधारे अशा प्रकारे विघटन जे करण्याचा प्रयत्न करतात, <clears throat> मग विदर्भामध्ये ते ओबीसीचं राजकारण करून हां मायक्रो ओबीसीचा किंवा ओबीसी आमच्या DNAमध्येच आहे असं भाजप म्हणतात, पण ते खोटं आहे असं आमचं म्हणणं आहे.
मायक्रो ओबीसीचं पॉलिटिक्स करतायत किंवा SC मधल्या वर्गीकरणाचं, देवेंद्र फडणवीस.
त्यामुळे सर्वसमावेशक राजकारण सगळ्यांसाठी, आणि मग आरक्षणाचा विषय हा असाच आहे की ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना आरक्षण, त्यांना आधार आणि समान संधी.
नाही, मी हे निवडणुकीच्या रिंगणात म्हणतो की मनोज जरांगेंनी विड्रॉल करावं ह्या दृष्टीने तुम्ही शरद पवार साहेबांशी, काँग्रेस नेत्यांशी आणि उद्धव ठाकरे साहेबांशी तुम्ही बोललात आणि त्यानंतर तुम्ही
हो, नाही म्हणजे ते थेट बोललो मी तिकडे गेलो असं काही झालं नाही, पण सातत्याने बोलणं सुरूच होतं.
नाही, ठीक आहे ना, हां हो ना, कारण ते जर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहिले असं तुम्ही मगाशी विश्लेषण केलंच आहे तर महाविकास आघाडीला सुद्धा फटका बसला असता.
हां, हो, महाविकास आघाडीला बसला असता त्यांच्यासाठी तो धोकादायक एक मुद्दा होताच, आमच्यासाठी होता की बा लोकशाही धोक्यात येणार आहे.
राईट, बरोबर.
त्यामुळे मग मी ते मनावर घेतलं की आपण जायचं, कारण खरं तर राहुलजी माझा काही रात्री जागरण करण्याचा स्वभाव नाही, मी लवकर झोपणार आणि लवकर उठणार आहे. तरीसुद्धा रात्रीच ती, काही लोक म्हणतात रात्रीच का गेले, रात्रीच जाण्याचा उद्देश एवढाच होता, त्यांनी मला बोलवलं, पण तिथे लोक ज्या प्रमाणात होती, स्त्रियांचा विचार त्यांनी केला किंवा एवढ्या स्त्रिया भेटायला आल्या त्यांना भेटून जाऊ द्या आणि मग आपण भेटू, तर त्याच्यामध्ये वेळ गेला म्हणून रात्री आमची मिटिंग झाली.
राईट, बरोबर.
नाही तर
आता जेव्हा निर्णय जाहीर केला तेव्हा तुमच्या मते हा योग्य निर्णय आहे, याचा फायदा महाविकास आघाडीला होईल निश्चितपणे
हो नक्कीच होईल, कारण की मी डॉक्टर कुमार सप्तर्षी यांचा विशेष तुम्हाला सांगेन, त्यांच्यासोबत मी बोललो जाण्यापूर्वी आणि त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आंदोलन कोणतंही असेल तरी ते लोकशाहीमध्ये त्याचा शेवट किंवा त्याचा शेवटी मिलाप हा निवडणुकीच्या राजकारणातच होतो, हे वास्तव आहे.
ओके, की व्हायला पाहिजे.
नाही होतोच, म्हणजे तसंच ते अपरिहार्यपणे होते.
ओके, नाही मग असं असेल तर मग त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात माघार घेणं चूक आहे.
हो, पण मग नाही, मग त्यांचं म्हणणं हे होतं की पण कोणत्या क्षणी आपण राजकारणात जायचं हे ठरवता आलं पाहिजे. आणि आत्ता मनोजदादा जरांगेंनी भूमिका अशी घेऊ नये की जी समाज परिवर्तनाची त्यांची भूमिका आहे ती सोडली तर त्यांची ही विश्वासार्हता जाईल आणि निवडणुकीमधलं जे एक टॅलेंट म्हणून पाहिजे ते पण नाही राहणार.
फाईन.
त्यामुळे यावेळेस त्यांनी तसं करू नये हे त्यांचं म्हणणं जे आहे ते पण मी त्यांना सांगितलं.
राईट. महाविकास आघाडीकडनं तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं की आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात माघार घेत आहात तर मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो की अशा करण्याचा आपण प्रयत्न करू?
मी त्यांना एवढंच म्हटलं माझ्यातर्फे, मी काय त्या महाविकास आघाडीतर्फे देऊ शकत नाही वचन कोणते, पण मी त्यांना हे सांगितलं की कोणतंही सरकार आलं तरी आपल्याला बसायला पाहिजे, आपल्याला आरक्षणाची भूमिका नक्की कशी असेल याच्याबद्दल कागदावर लिहायला पाहिजे, कसं होऊ शकेल कसं नाही होऊ शकणार, कायद्यात कसं बसणार नाही किंवा बसवायचं कसं, धोकादायक परिस्थिती कोणती आहे कायद्याच्या दृष्टीने संविधानाच्या, असं एक चांगलं करून मग आपल्याला जायला पाहिजे.
ओके,
आणि केवळ आंदोलन उपोषण याच्यापेक्षा एक कायदेशीर मार्ग कसा निघेल याच्यासाठी करायला पाहिजे. दुसरं, मी मनोजदादांना महत्त्वाचं सांगितलं, आधी पण फोनवर सांगितलं होतं, मला भेटले तेव्हा आमच्या ऑफिसला आले तेव्हाही सांगितलं होतं की खरं तर त्यांनी संपूर्ण भारतातल्या आरक्षणाच्या सगळ्या आंदोलनांचं नेतृत्व घेतलं पाहिजे. हां, तर
मला वाटलं होतं सज्जाद नोमानी जेव्हा आले तेव्हा मला असं वाटलं की राष्ट्रीय पातळीवरती मनोज जरांगे पाटील यांच्या चेहऱ्याचं प्रोजेक्शन होईल.
पण त्यांनी राहुलजी त्यांनी अगदी परत प्रामाणिक उत्तर दिले किंवा मला काही हिंदी येत नाही, तिकडे हिंदी बोलावं लागते, हां तिकडे हिंदी बोलावं लागते.
<laughs> मनुष्य साधा आहे, ह्याबद्दल काय तुम्हाला
तर मी त्यांना म्हटलं इंटरप्रिटर ठेवा, नाही मी सगळीकडे त्यांच्यासोबत जाऊ शकणार नाही.
नाही, किंवा तुम्ही होतातच ना जर तू <laughs> राईट.
तर ते म्हणाले की ते माझं राजकीय नेत्यांसारखं नाही किंवा एक एवढंसं वाक्य बोला, मग त्याचं हिंदीत कोणीतरी सांगणार, पुन्हा मी पुढचं वाक्य.
नाही, त्यांच्या हिंदीचे किती मीम्स बनतात.
हो, त्यामुळे त्यांनी ते प्रामाणिकपणे सांगितलं मी माझं हिंदी चांगलं नसल्यामुळे मी काही तसं नेतृत्व घेऊ शकत नाही, पण त्यांची ही सकारात्मक इच्छा आहे की आपण अशा प्रकारे गुजरात, राजस्थान, नंतर हिमाचल, पंजाब इथल्या सगळ्या आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या एकत्र असलेल्या नेत्यांची बैठक घेतली पाहिजे असं त्यांना नक्की वाटते.
<laughs> राईट. ओके.
आणि मला असं वाटतं की तसं काही झालं तर हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा म्हणून लक्षात घ्यावा लागेल की आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारची भूमिका जर महत्त्वाची असेल तर या सगळ्या भारतातल्या आरक्षणांच्या मागण्यांचा एकत्रित विचार करून तशी मागणी केली तर मग नरेंद्र मोदी साहेबांना त्याचा विचार करावा लागेल की ही संविधानिक काही सुधारणा करण्याची गरज आहे का आणि जातनिहाय जनगणनेची आवश्यकता आहे का, हे दोन्ही मुद्दे मग फोरफ्रंटला येतील असं मला वाटतं.
राईट. आणि मग जातनिहाय जनगणना वगैरे. राईट. ओके. आत्ता अगदीच शेवटचा, कारण आपल्याकडे वेळेची फार मर्यादा आहे. आता जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात महाविकास आघाडी आहे तेव्हा तुम्ही प्रचाराची रणनीती म्हणून, जसं आता तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचं मन परिवर्तन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, तर त्या दृष्टीनं तुम्ही काही प्रयत्न करत आहात, त्यांना बोलत आहात, उद्धव ठाकरेंना बोलताय, पवार साहेबांना बोलताय किंवा काँग्रेसच्या नेत्यांना बोलताय की हे मुद्दे जरा व्यवस्थित राहतील, आणि त्यात फ्रिक्वेन्सी किती आहे तुमच्या संवादाची?
हे जे 10-15 दिवसापूर्वी आमचं बोलणं सगळ्यांशी झालं, सगळ्या राजकीय नेत्यांच्या म्हणजे सोबत चांगल्या मीटिंग झाल्या आमच्या, आणि आम्ही त्यांना आमचा नागरिकांचा अजेंडा म्हणून पण ठेवला की हे मुद्दे असायला पाहिजे.
ओके.
जसं की आम्ही सांगितलं लाडकी बहीण ही खूप इमोशनल आणि तशी संविधानात न बसणारी गोष्ट असली तरी मतांच्या दृष्टीने केलेली आहे, पण तुम्ही धाडसी बहीण योजना राबवा. आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की 5 लाख रुपये बिनव्याजी महिलांना उभं राहण्यासाठी स्वतंत्रपणे असे सरकारने द्यावे, हे आम्ही सांगितलं. नंतर आम्ही सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही व्यवस्थापन आहे सगळ्या क्षेत्रातलं, तर ते पाहता छत्रपती शिवाजी महाराज व्यवस्थापन विद्यापीठ महाराष्ट्रात काढावं, की हे स्मारक ते स्मारकाच्यापेक्षा हे अत्यंत महत्त्वाचं राहील.
वा, किती मूलभूत, म्हणजे जवळपास राज ठाकरेंच्या जवळ जाणारी भूमिका आहे तुमची.
आणि नाही, दुसरी पण राज ठाकरेंच्या जवळ जाणारी भूमिका आहे की आम्ही त्यांना सांगितलं की लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले, तर तसं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या लोकांसोबत बोलून महाराष्ट्रामध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची शाखा काढून doctor Babasaheb Ambedkar London School of Economics branch Maharashtra असं काहीतरी केलं पाहिजे.
वा वा, खूप छान. या सगळ्या राजकीय पक्षाला हे सुचायला पाहिजे खरं म्हणजे.
पण आम्ही ते सगळ्यांना या तिघांना सुचवलेलं आहे, त्यांना तशा बऱ्याच आमच्या गोष्टी मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटते की प्राधान्यक्रमाने कोणत्या गोष्टी करायच्या हे आम्ही त्यांना सुचवलं.
असे किती मुद्दे तुम्ही त्यांना दिले?
आम्ही साधारणतः त्यांना एक 22 मुद्दे दिलेले आहेत.
फाईन, खूपच छान. मी ते 22 मुद्द्यावरती पण स्वतंत्रपणे आपण ह्याचं विश्लेषण करू. मी अगदी जाता जाता असं म्हणेन की अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात त्यांचं जे मतपरिवर्तन झालं, अनेक लोक त्यांच्याशी बोलले असतील, पण असीम सरोदे यांच्यासारख्या व्यक्तीनं बोलणं त्याला खूप अर्थ आहे आणि त्यांनी ती बजावली, त्यांनी किती विस्तृतपणे आपल्यासमोर सांगितलं. काही प्रेक्षकांना असं वाटेल की हे आम्ही मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीसाठीच सगळं वर्तन करतायत वगैरे अशा पद्धतीची ही मुलाखत करतो आहोत. हा भाव तुमचा आहे, तुम्ही ह्याबद्दल ह्या मुलाखतीचं विश्लेषण तुम्हाला जशा पद्धतीने वाटतं तसं करा. थांबूया आपण इथे. कॅमेरावर निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.